कालचा रविवार म्हणजे वर्षा पर्यटनाचा वार ठरला. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा परिसरात रविवारी पर्यटकांची तुफान गर्दी झाली होती. तर राधानगरी आणि काळम्मावाडी धरणावर सुद्धा पर्यटकांच्या गाड्या दिसत होत्या. गेल्या दोन आठवड्यातील पावसामुळे राधानगरी तालुका हिरवागार बनला असून वातावरणातील आल्हाददायक बदल अनुभवण्यासाठी रविवारी हजारो पर्यटक राधानगरीत आले होते. राऊतवाडी धबधब्याच्या ठिकाणी तर जत्रेचा माहोल होता. त्यामुळं नदी, धबधबे किंवा पाणवठ्याच्या ठिकाणी नागरिकांनी गर्दी करू नये हे प्रशासनाचं आवाहन कुणीही मनावर घेतलेलं नाही हे दिसून आलं.
रविवारी राधानगरी तालुक्यात पावसाळी पर्यटनाला प्रचंड बहर आला होता. मुळात राधानगरी तालुक्याला निसर्गानं भरभरून दिलंय. गेल्या दोन आठवड्यातील पावसामुळं डोंगर दऱ्या हिरव्यागार झाल्यात. पावसाच्या सरी, खाली आलेले ढग, थंडगार वारा आणि धबधब्याचे तुषार अंगावर झेलत राऊतवाडी धबधबा परिसरात पर्यटकांची प्रचंड गर्दी झाली होती. गेल्या आठ दहा वर्षात राऊतवाडी धबधबा चांगलाच प्रसिद्ध झालाय. त्यामुळं कालच्या रविवारी अनेकांनी वर्षा सहलीसाठी राऊतवाडी धबधब्याला पसंती दिली. सकाळी आठ वाजल्यापासूनच राऊतवाडी धबधब्याकडे पर्यटकांचा ओघ वाढला होता. अनेक जण धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी धडपड करत होते. निसर्गाचा आनंद घ्या, पण वाहत्या पाण्यात उभं राहून जीवघेणे स्टंट करू नका, हुल्लडबाजी करू नका, आरडाओरडा करून शांततेचा भंग करू नका, असं आवाहन पोलीस आणि महसूल विभागानं केलंय. पण त्याचवेळी रविवारी मात्र राऊतवाडी परिसरात प्रचंड गर्दी होऊन आरडाओरडा, धोकादायक स्थितीत धबधब्याच्या टोकावर जाणं असे प्रकार सुरू होते. विशेषतः तरुणाईकडून अतिरेकी उत्साह दिसत होता. शिवाय प्रत्येकाला मोबाईलवर फोटो किंवा सेल्फी काढायची होतीच. त्यामुळं राऊतवाडी धबधबा परिसरात अक्षरशः जत्रा फुलली होती. असाच प्रकार राधानगरी आणि काळम्मावाडी धरण परिसरातही दिसत होता. रविवारी दिवसभर राधानगरी तालुका पर्यटकांच्या गाड्यांनी ओसंडून वाहत होता. पर्यटन वाढलंच पाहिजे, पण वर्षा सहलीच्या नावाखाली हुल्लडबाजी होऊ नये, पर्यटकांनी निसर्ग ओरबाडू नये इतकीच अपेक्षा आहे.